श्रीराम. आता आपण एकशे बावीसावा श्लोक बघूया. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनु चक्रपाणी, द्विजा कारणे भार्गव चापपाणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. श्रीराम. या श्लोकामध्ये वामन अवतार व परशुराम अवताराचं वर्णन आहे. वज्रपाणी म्हणजे इंद्र. इंद्राच्या इंद्रपदाच्या रक्षणासाठी वामन अवतार घेऊन बळीराजाला पाताळात पाठवले, कारण तो इंद्रपदासाठी यज्ञ करत होता. एखा एखाद्या राक्षसाने इंद्रपदावर येऊ नये म्हणून भगवंताने हे रूप धारण करून इंद्राला वाचवले. तसेच जमदग्नीच्या पुत्राच्या रूपाने भगवंताने परशुरामाचा अवतार घेऊन ब्राह्मणांना छळणाऱ्या क्षत्रियांना धडा शिकवून एकवीस वेळा पृथ्वी क्षत्रिय विरहित केली. अशा वेगवेगळ्या रूपात रक्षणकर्ता म्हणून भगवंत प्रगट होतात. जय जय रघुवीर समर्थ.